नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पिंपरी आणि आकुर्डी येथील गृहप्रकल्पांसाठी वीस जानेवारीला सोडत काढली होती. ह्याच्यामध्ये जे विनर झालेले आहेत त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे याबाबतची उत्सुकता बऱ्याच विजेत्या अर्जदारांना होती. तर या विजेत्या अर्जदारांची प्रतीक्षा आता संपलेली आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते सोमवारपासून चालू होणार असल्याचे मेसेज जे आहे ते झोपडपट्टी पुनर्वसन विभागाकडून विजेत्या अर्जदारांना जात आहे. तर जे विजेते आहेत त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना एक ओरिजिनल कॉपी आणि एक झेरॉक्स, म्हणजे तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत त्याचे ओरिजिनल प्लस एक सेट झेरॉक्सचा घेऊन जायचा आहे. आता कोणकोणते डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहेत तर त्याची लिस्ट आपण पाहूया. आधार कार्ड, अर्जदार व सर्व कुटुंब सदस्य, पॅन कार्ड, अर्जदार व सहअर्जदार, जातीचा दाखला, जर तुम्ही जातीमधून अर्ज केला असेल किंवा तुम्ही आरक्षित प्रवर्गातून अर्ज केला असेल तर तुम्हाला जातीचा दाखला असणं आवश्यक आहे. मतदान ओळखपत्र अर्जदाराचं, ठीक आहे, बँक पासबुक अर्जदाराच्या नावे असलेलं, वीज बिल चालू महिन्याचं पाहिजे आहे, उत्पन्न दाखला किंवा एका वर्षाचा इन्कम टॅक्स रिटर्न किंवा फॉर्म सिक्स्टीन, अधिवास प्रमाणपत्र, भाडे करारनामा, नोंदणीकृत पण चालेल, नोटरी पण चालेल, संमतीपत्र जे लाभार्थी वडील किंवा नातेवाईकांच्या घरी वास्तव्यास असतील त्यांचं, दिव्यांग प्रमाणपत्र जर तुम्ही दिव्यांग प्रवर्गातून अर्ज केला असल्यास. तर ही आवश्यक कागदपत्र होती. आता आपण रिफंडबाबतचे अपडेट अपडेट्स पाहूया. तर हे रिफंडचे अपडेट तर रिफंडचे अपडेट काय आहे हे आपण पाहूया की रिफंड जे द्यायचं होतं ते फेब्रुवारी महिन्यातच देणं अपेक्षित होतं, पण सध्या ते रिफंड जे आहे ते मिळत नाही आहे, सतत तारीख पे तारीख मिळत आहे. तर हे जे रिफंड आहे ते सोमवारपासून देण्याची शक्यता आहे, पण याबाबतची ऑफिशियल माहिती अद्याप झोनिपू विभागाने उपलब्ध करून दिलेली नाही आहे. धन्यवाद.